विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून आता शहरातील समस्यांकडे लक्ष देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी बदलापूर नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असल्याने सर्व विकास कामे ठप्प होती. परंतु आता निवडणुका पार पडल्या असून पालिका प्रशासनाने मतदारसंघातील समस्यांकडे लक्ष देणे गरजेचे असल्याचे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. नुकतेच अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन मतदारसंघातील विविध समस्यांवर चर्चा केली. यामध्ये प्रामुख्याने उड्डाणपुलावरील खड्डे, नाल्यांवरील अतिक्रमण तसेच पनवेल हायवेवरील विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यासह ठाणे जिल्हा सरचिटणीस माणिक कारंडे, चिटणीस प्रिया खडगी, जिल्हा सचिव पप्पू भोईर, ओबीसी सेल अध्यक्ष समीर चोनकर, महिला शहर उपाध्यक्षा मंगला डोळस यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लवकरात लवकर समस्यांचे निराकरण न झाल्यास पालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश देशमुख यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.
राज्यातल्या सध्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि संपूर्ण राज्यामध्ये आणि इवन आमच्या मतदारसंघामध्ये पण आचारसंहिता लागू असल्यामुळं विकास कामं काही अंशी ठप्प होते आणि ज्या ज्या गोष्टीवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या शहरामध्ये आंदोलन होतात आणि त्या गोष्टीचा पुन्हा आम्ही त्यांच्याकडे उजळणी दिलेली आहे. काही गोष्टी ज्या आम्ही पत्र दिले आहेत त्या गोष्टीच्या पत्राची त्यांना आठवण पण करून दिली आहे, जेणेकरून उड्डाणपुलाचा रस्ता जो आहे त्यावरती फ्लायर खड्डे पडले आहेत त्याचा विषय आहे, पनवेल हायवेचा विषय घेतलेला आहे, पाण्याचा विषय घेतलेला आहे, टँकरमुक्त विषय काही गोष्टी घेतल्या आहेत. एकंदरीत ज्या विकास कामाला गती नव्हती आचारसंहिताच्या काळामध्ये त्या गोष्टी प्रामुख्याने लवकरात लवकर विकास गतीने करण्यात यावा या गोष्टीसाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने CO साहेब आहेत त्यांची भेट घेतली आहे आणि या गोष्टीसाठी आम्ही आग्रही होतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.